ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली आहे. त्या अनुषंगाने शहरातील भक्तांच्या घरी मानाचे नंदीध्वज पूजनासाठी दाखल होतात. त्याच पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट बसवराज सलगर यांच्या निवासस्थानी जुनी मिल कंपाऊंड इथे शनिवारी सकाळी सिद्धेश्वर यात्रेतील मानाचे नंदीध्वज पूजनासाठी दाखल झाले होते. तसेच श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या सकल हिंदू समाज आयोजित श्रीराम मंगलाक्षता कलश यात्रेचे आगमन देखील करण्यात आले. यावेळी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्यामध्ये मानाच्या नंदीध्वजांचे पूजन ॲडव्होकेट बसवराज सलगर, लता सलगर, प्रतीक सलगर यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर मानाच्या नंदीध्वजाची आरती संपन्न करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी मंगल अक्षता वाहून मानाच्या नंदीध्वजाचे दर्शन घेतले. त्याच पद्धतीने श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या सकल हिंदू समाज आयोजित श्रीराम मंगल अक्षता कलशाचे विधिवत पूजन देखील करण्यात आले. दरम्यान याबाबत ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी अधिक माहिती देताना यात्रेतील मानाचे नंदीध्वज आणि श्रीराम मंगल अक्षता कलश यांचा दुहेरी संयोग जुळून आल्याने आनंद होत असल्याचे सांगितले. याप्रसंगी advocate Manoj Salgar, advocate Pradeep Salgar, advocate Milind Thobade, advocate Manish Salgar, S V Ujhalambe, Rajkumar Salgar, advocate Chaitanya Pethe, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, विनय काबणे, शरद नायगावकर, ॲडव्होकेट प्रकाश जाधव आदींसह सलगर मित्र परिवार आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
या सोलापूरच्या पवित्र नगरीमध्ये सिद्धरामेश्वरांची यात्रा प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यात होत असते. योगदंडाची पूजा होऊन त्या यात्रेची सुरुवात होत असते. या नंदी नंदीकोल जे असतात त्याची प्रॅक्टिस एक महिना साधारणतः हे भक्तजन भक्तिभावाने करत असतात. गेल्या हजार वर्षापर्यंतपासूनची ही परंपरा आहे आणि आम्ही प्रत्येक वर्षी नंदीकोल घरी आणून आमच्या घराला पावित्र्य त्यामुळे येतं आणि त्यानिमित्ताने आमच्या घरात सगळं भक्त लोक आमच्या घरी येतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात. असे प्रत्येक वर्षीचा आमचा हा महोत्सवच असतो आमच्या घरातला. ह्या वर्षीसुद्धा आम्ही नंदीकोलची पूजा भक्तिभावाने केलेली आहे. सर्व भक्तगण इथे आलेले आहेत. त्याशिवाय आपल्याला भारताच्या दृष्टीने एक आनंदाची बाब म्हणजे बावीस जानेवारीला अयोध्येला श्री राम जन्मभूमी मंदिराचं प्रतिष्ठापना होणार आहे आणि हा जगातला म फार मोठा इतिहास झालेला आहे. म्हणजे आपण जर पाहिलं की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ह्याची सुरुवात झाली. म्हणजे ह्या ठिकाणी जो ढाचा होता तो ढाचा पाडला गेला आणि त्या ठिक त्याच ठिकाणी आपण श्रीरामाची श्रीरामाचं मंदिर बनून तयार करून त्या मूर्तीची प्रतिष्ठापना बावीस जानेवारीला करणार आहे. आणि त्यानिमित्ताने सबंध भारतभर अक्षता कलश सगळीकडे भक्तिभावाने भक्तगणांना त्याचा आशीर्वाद देण्यात येत आहे. आम्हीही आज ते संधी आम्हाला मिळाली, आम्ही आमचं भाग्य समजतो. प्रत्यक्ष श्रीरामच आमच्या घरी आले असंच आम्हाला वाटतंय आणि श्रीरामाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि ह्या कलशाचं आज पूजन झालेलं आहे. सर्व भक्तगणांनी आमच्याकडे यावं आणि ह्या कलशाचं दर्शन घ्यावं आणि आशीर्वाद घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.